श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट अगदी जवळ आला आहे. सतरा ते पंचवीस सप्टेंबर हा आठवडा तुमच्यासाठी एक केवळ सामान्य आठवडा नसून हा एक असा क्षण आहे जिथे तुमचं नशीब स्वतः तुमच्या दारात येणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगते की तुमच्या नशिबाच्या घरात गुरु व शुक्र एकत्र येत आहेत आणि त्यांचा हा अद्भुत संगम एक तयार होतोय. त्याचा परिणाम इतका जबरदस्त असेल की तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हा चमत्कार तीन गोष्टीच्या रूपात तुमच्यासमोर येईल. एक गुप्त स्त्री जी तुमच्यासाठी काहीतरी गुप्त संदेश घेऊन येणार आहे पुढच्या आठवड्यात. एक सुवर्ण संधी जी तुमचे पूर्णपणे आयुष्य बदलेल आणि एक मोठा आर्थिक लाभ जो तुमच्या आर्थिक सर्व अडचणी एका क्षणात दूर होतील. तुमच्या प्रगतीचा असा एक मार्ग मोकळा होईल ज्याची तुम्ही कधी विचारही केला नसेल. मंडळी, हा चमत्कार कसा घडेल आणि हे सर्व कसे घडेल, हा एक कोटीचा चेक तुमच्या हातात कसा येईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. कुंभ राशीच्या जातकांनो, आता डोळे मिटून विश्वास ठेवण्याची वेळ वेळ नाही, तर डोळे उघडून चमत्कार बघण्याची वेळ आहे. सतरा ते पंचवीस सप्टेंबर या आठवड्यात तुमच्या नशिबाचा मास्टर की तुमच्या हातात येणार आहे. गुरु आणि शुक्र ग्रहाच्या दुर्मिळ युतीमुळे तुमच्या आयुष्यात प्रचंड सुख समृद्धीचा महापूर येईल. हा चमत्कार केवळ योगायोग नाही, तर तो तीन रहस्यमय गोष्टीवर आधारभूत आहे मित्रांनो. एक अशी स्त्री ती जी तुमच्यासाठी यशाची गुरुकिल्ली बनेल, एक अशी संधी जी तुमच्या आयुष्यात एकदाच मिळेल आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक असा कोटीचा चेक. हा चेक तुमच्या संपूर्ण आर्थिक चिंता दूर करेल, एका क्षणात संपून टाकेल. या तीन गोष्टीचे गूढ काय आहे, तुम्ही त्याचा फायदा कसा घेऊ शकता हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. उत्सुकतेने भरलेल्या कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात दुसरा महत्त्वाचा भाग आता उलगडत आहे जो तुमच्या नशिबाचा सर्वात सुंदर अध्याय लिहिला जाईल. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात एक अशी स्त्रीचे आगमन होईल किंवा तुमच्या आधीपासून असलेल्या आयुष्यात एका स्त्रीची भूमिका पूर्णपणे बदलणार आहे. ही स्त्री मित्रांनो कोणीही असू शकते, जी तुमची आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मैत्रीण असेल किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेली एखादी महिला असेल. पण फक्त एक गोष्ट सामान्य, ही भेट एक सामान्य नाही मित्रांनो. ही स्त्री तुमच्यासाठी साक्षात लक्ष्मीचं रूप घेऊन आली आहे. हा संबंध केवळ भावनिक नसेल तर हा तो तुमच्या प्रगतीचा आणि समृद्धीचा मार्ग मोकळा करणारा असेल. तिच्या सल्ल्यावर लक्ष द्या मित्रांनो. तिने एखादा सल्ला दिला, तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण तिचे शब्द तुमच्यासाठी यशाची गुरुकिल्ली ठरणार आहेत. तू तिच्या मदतीने तुमचे सर्व मार्ग खुले होतील आणि जे आजपर्यंत बंद होते, जिच्यामुळे तुम्हाला एक असे नवे विचार सुचतील जे तुमच्या कुटुंबाला, व्यवसायाला आणि नोकरीला नवीन उंचावर घेऊन जातील मित्रांनो. त्यासोबतच या आठवड्यात प्रत्येक स्त्रीकडे आदराने आणि सन्मानाने बघा. लक्षात ठेवा मित्रांनो, तिच्या रूपात आलेली ही लक्ष्मी तुमच्या आयुष्यात मोठा आर्थिक लाभ घेणार आहे. तिला योग्य मान दिल्यास तुमच्या नशिबाचे दरवाजे पूर्णपणे उघडतील आणि तुमच्या जीवनात कधीही न पाहिलेली भरभराट होईल.
कुंभ राशीच्या जातकांनो, आता दुसऱ्या तिसऱ्या सर्वात भयानक भागाकडे तयार राहा. हा भाग तुमच्या आयुष्यातील अशी एक सुवर्ण संधी घेऊन येतो आहे जी तुमच्या आयुष्यात एकदाच मिळते. ही संधी फक्त एक लहानशी संधी नाही मित्रांनो, तर ती तुमच्या सर्व स्वप्नांना वास्तवात उतरवणारे एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुम्ही नोकरीच्या शोधात असाल किंवा तुमच्या करिअरमध्ये नवीन उंची गाठायची असेल तर या आठवड्यात तुम्हाला एक मोठ्या आणि प्रतिष्ठित प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. हा प्रोजेक्ट इतका महत्त्वाचा असेल की तुम्हाला तुमचा बॉस व सहकार्याच्या नजरेत हिरो बनवेल. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला एक मोठा असा करार मिळेल जो तुमच्या व्यवसायाला एका मोठ्या नवीन शिखरावरती घेऊन जाईल. तुमच्या स्पर्धकांना हे पाहून धक्का बसेल मित्रांनो. एवढंच नाही तर त्या ज्यांना परदेशात जाण्याची किंवा शिक्षण घेण्याची संधी हवी आहे त्यांच्यासाठी हा काळ खूप अनुकूल आहे. तुमच्या स्वप्नातील जागा किंवा कोर्ससाठी अचानक तुम्हाला एक नवी संधी मिळेल ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही संधी स्वतःहून तुमच्या दारात येणार नाही. तुम्हाला डोळे आणि कान उघडे ठेवावे लागतील. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवावं लागेल. या संधीला ओळखणे आणि योग्य वेळी तिचा फायदा घेणे हे तुमच्या यशाचे रहस्य असेल मित्रांनो. ही एक संधी तुमच्या आयुष्यात सर्व निराशा दूर करेल, तुमच्या स्वप्नांना पंख देईल व तुमच्या सर्व प्रयत्नांना एक निश्चित अशी दिशा देईल आणि तुम्ही यशाच्या मार्गावर वेगाने पुढे जाल. पण या संधीचा अंतिम परिणाम काय असेल, तुम्हाला एक कोटीचा असा चेक मिळेल मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की बघा. कारण उत्सुकतेने भरलेला कुंभ राशीच्या जातकांनो, आता तुमच्या प्रवासाचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा समोर आलाय. हा भाग तुमच्या सर्व स्वप्नांना वास्तवात आणणार आहे. व्हिडिओमधील सर्वात मोठा दावा म्हणजे एक कोटीचा चेक, जो तुम्हाला ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल, पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा चेक तुम्हाला प्रत्यक्षात मिळणार नाही, तर हे एक प्रतिकात्मक विधान आहे. याचा अर्थ तुम्हाला आयुष्यातील सर्वात मोठा आणि अनपेक्षित असा आर्थिक धनलाभ होणार आहे. हा लाभ इतका मोठा असेल की तुमच्या सर्व आर्थिक अडचणी, चिंता एका क्षणात नाहीशा होतील. अनेक वर्षापासून तुम्हाला त्रास देणारे कर्ज एका क्षणात फेडले जातील. तुमच्या व्यवसायासाठी आणि तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मोठ्या संधीची आवश्यकता आहे मित्रांनो, तर तो सहज उपलब्ध होईल आणि तुम्ही घर किंवा गाडी घेण्यासाठी मोठी खरेदी करू शकाल, ज्याची स्वप्न तुम्ही अनेक वर्षापासून पाहत होतात. हा प्रचंड आर्थिक लाभ म्हणजे फक्त नशिबाची गोष्ट नाही, तर मागील तीन भागामध्ये सांगितलेल्या घटनाचा एक परिपाक आहे मित्रांनो. हा एका स्त्रीनं दाखवलेला मार्ग, तुम्ही ओळखलेली सुवर्ण संधी आणि त्या संधीचा तुम्ही घेतलेला फायदा, या सर्वांचे एकत्रित फळ म्हणजे एक मोठा आर्थिक लाभ. हा चमत्कार तुमच्या आयुष्यातील आर्थिक सुरक्षितता कायमची संपून टाकणार आहे आणि तुम्हाला एक नवीन चिंतामुक्त आयुष्य देईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा एक नवा अध्याय सुरू होणार आहे मित्रांनो. ह्या आठवड्यात नशिबाच्या या अद्भुत खेळात एक स्त्री, एक संधी आणि एक मोठा आर्थिक लाभ तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलून टाकेल. आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला तुमच्या भविष्याचा अंदाज आला असेल आणि तुम्ही येणाऱ्या का काळासाठी पूर्णपणे तयार असाल. कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण यात केवळ भविष्य सांगितले नाही तर ते साध्य कसे करायचे याचे संकेतही दिले होते.
कुंभ राशीच्या जातकांनो, येणाऱ्या काळात मोठे यश मिळवण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी करायच्यात आहेत. एक म्हणजे स्त्रीचा आदर करा, कारण ती तुमच्यासाठी लक्ष्मीचे रूप घेऊन येईल. संधी ओळखा, विशेषतः तुमच्या कामाच्या ठिकाणी व्यवसायात येणाऱ्या संधीकडे लक्ष द्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हाच विश्वास तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, कुंभ राशी संबंधी रोज व्हिडिओ ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब लवकरात लवकर करून घ्या. भेटूया उद्याला कुंभ राशीच्या नवीन व्हिडिओमध्ये.